नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आजच्या रेसिपीला भांडी वापरते, म्हणजे लोखंडी वापरते, ॲल्युमिनियम वापरते, मातीची भांडी वापरते. तर ती आज कशी स्वच्छ करायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण आपली भांडी स्वच्छ करूया. त्यासाठी मी तुम्हाला पहिल्यांदा आपण लोखंडी भांडी साफ करूया. आता ही लोखंडी कढई आहे ना, ती आपण नेहमी रेसिपीला वापरतो आणि लोखंडी असल्यामुळे ती गंजू शकते किंवा बरंचसं आपण जेवण करायला घेतलं की ते जेवण केल्यानंतर किंवा फ्राय केल्यानंतर लोखंडी तवा म्हणा किंवा कढई म्हणा हे खराब होऊन जातं, म्हणजे काळं पडतं. तर ते स्वच्छ कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम ही कढई आहे ना, ती आपण गॅसवर गरम करून घ्यायची आहे. आता ही कढई आहे ना, मी गरम करून घेते. खूप गरम करायची नाही आहे, कारण मग आपला हातसुद्धा भाजू शकतो. तर जेवढा आपल्याला हात लावता येईल कढईला एवढंच गरम करायचं आहे. आता ही कढई गरम झाली आहे, आपण गॅस बंद करूया. त्यानंतर ही कढई गरम असेल तर तुम्ही हातामध्ये ग्लोव्ज घालू शकता किंवा नाही घातलं तरी सुद्धा चालेल. ह्यामध्ये ना आपण हार्पिक टाकायचं आहे. हार्पिक घ्यायचं आणि हार्पिक टाकायचं. आणि आपल्याकडे स्क्रबर असतो, ह्या स्क्रबरने आपण हळूहळू ही कढई घासून घ्यायची. मी ग्लोव्ज घातले, तुम्हाला ग्लोव्ज नसेल घालायचे तरी तुम्ही नाही घातले तरी सुद्धा चालेल, पण ग्लोव्ज घातलेले चांगले. आणि जेव्हा आपण हार्पिक टाकतो ना त्यावेळेस थोडं लांब राहायचं आहे. त्या हार्पिकचा सुगंध जो असतो ना तो उग्र असतो, त्याच्यामुळे तो चांगला नसतो बघा. आणि या स्क्रबरने आपण घासून घेतलेली आहे कढई आणि कढई किती स्वच्छ निघाले तुम्ही बघतातच. बघा किती सुंदर झाली आणि 1 ते 2 मिनिटात ही कढई साफ होते. आपल्याला जास्तीत जास्त अशी घासावी सुद्धा लागत नाही, किती इझी काम आहे. झाली की नाही आपली कढई स्वच्छ. आता ही आपल्या जेवणासाठी रेडी आहे. हे थोडं अजून काळं आहे, हे पण आपण थोडं घासून घेऊया स्क्रबरने, म्हणजे ते स्वच्छ निघेल. बघा ही लोखंडी कढई कोण असं सांगेल, बघा किती स्वच्छ झाली आहे. आता आपण ही धुवून घ्यायची पुन्हा पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची. त्यानंतर आपल्या घरी जो साबण असेल, म्हणजे जो आपण भांड्याला साबण वापरतो, त्याने पुन्हा ह्या स्क्रबरने घासून घ्यायचे.
स्वच्छ एकदम कढई झालेली आपली आणि आपल्या जेवणासाठी कढई रेडी झालेली आहे. बघा किती स्वच्छ अशी कढई झाली आहे. त्यामुळे हा लोखंडी तवा आहे, हा आपण मस्त गरम करून घेतलेला आहे. म्हणजे खूप गरम करायचा नाही आहे आपल्याला, जेवढं आपल्या म्हणजे हाताला थोडंसं लागेल एवढंच गरम करायचं आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि आता आपण हा तवासुद्धा घासूया. आता ह्यावर आपण हार्पिक घ्यायचं आहे आणि हार्पिक घालायचं आहे, कारण तव्याचं कसं असतं, आपण इथे कॉर्नरला खूप तेलकटपणा हा राहतो, हा निघत नाही स्वच्छ. थोडं लांब राहायचं आहे हार्पिक टाकल्यानंतर आणि पुन्हा हा आपण घासून घ्यायचा. हा बघा लोखंडी तवा किती काळा झाला होता, अगदी गंज लागून काळा पडला होता. थोडं साबण घेतलंय आणि पुन्हा मी ह्यावर घासून घेते आणि किती स्वच्छ आणि चकाकतोय बघा आता. खूप सुंदर असा आपला तवा झालेला आहे. आता मी हा पूर्ण घासून घेतला आणि त्याच्यानंतर आता आपण धुवून घेऊया. हा सुद्धा आपला तवा आता रेसिपीसाठी रेडी झाला आहे. हळूहळू ना नेहमी घासत गेलो ना का हा सुद्धा भाग आपला सगळा निघून जातो, कारण खूप दिवसांनी मी हा घासलेला आहे आणि नेहमी मी हार्पिक लावूनच घासते. आता लोखंडी कढई ही स्वच्छ आपण घासून झाली आहे. त्यानंतर एक कपडा घ्यायचा कोरडा आणि स्वच्छ अशी तिला पुसून घ्यायची, पूर्ण कोरडी करायची आपल्याला. तवा सुद्धा आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. कढई आणि तवा स्वच्छ आपण पुसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये जे तेल म्हणजे आपण जे भाजीला वापरतो ते घेतलं सुद्धा चालेल, ते तेल थोडं घ्यायचं आणि त्याच्यानंतर ह्या तव्याला व्यवस्थित असं लावून ठेवायचा, कारण पुढच्या वेळेस तो गंजणार नाही, तो स्वच्छ राहील. मग अशा प्रकारे आपण तेल लावून ठेवून द्यायचा. ह्याला सुद्धा सेम, ह्याला थोडंसं तेल घ्यायचं आणि व्यवस्थित कढईला अशी लावून ठेवायचं आणि थोडंसं कोरड्या फडक्याने पुन्हा पुसून घ्यायचं. जास्त पुसायचं नाही, अलगद असं कपड्याने पुसून घ्यायचं आहे.
कारण जास्त तेल राहिलं तर मग ते खूप दिवसांनी आपण कढई वापरला काढली तर त्याचा एक वेगळा असा सुगंध येतो आणि तो येऊ नये म्हणून थोडंसं आपण कोरड्या कपड्याने थोडं पुसून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा लोखंडी तवा जशाचा तसा व्यवस्थित राहणार आहे, पुन्हा गंज पकडणार नाही आहे. तेल लावल्यानंतर हे थोडंसं असं कपड्याने पुसून घ्यायचं आहे, जास्त पुसायचं नाही आहे, थोडं थोडंसं पुसून घ्यायचं आहे. तवासुद्धा आपण थोडा पुसून घेतलेला आहे. आता नेक्स्ट टाईम आपल्याला कढई लवकर आपली गंजणार नाही आणि व्यवस्थित आपल्या रेसिपीला रेडी असणार. ॲल्युमिनियमचा तवा आहे आणि ॲल्युमिनियमच्या तव्यावर आपण हाताने भाकऱ्या करतो किंवा वाटीने. जास्तीत जास्त लोखंडी तव्यापेक्षा ॲल्युमिनियम तव्याचा वापर चांगला असतो भाकरीसाठी, कारण त्याने भाकरी खूप छान निघते. आणि जर का तुम्ही तो तवा स्वच्छ घासला नाही तर त्यामुळे काय होतं, भाकरी एक तर तुटू शकते किंवा आपल्या हाताला येऊ शकते किंवा भाकरी व्यवस्थित अशी गोल अशी येत नाही. तर तवा कसा घासायचा तो मी तुम्हाला आज दाखवते. तर तव्या घासण्यासाठी जास्त काय लागत नाही. एक तर तुम्ही स्टीलचं स्क्रबर असतं त्याने घासू शकता. पण मी ना काय करणार आहे, आपल्याकडे जे टॅबलेट्स असतात म्हणजे कॅप्सूल्स असतात त्यांचे गोळ्यांचे कवर आहेत, हे असे मी गोळा करून ठेवते नेहमी. आणि हे कवर आहे ना, हे खूप उपयोगी वस्तू आहे, म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशी याचा उपयोग आहे. हे गोळ्यांचं कवर आहे, ह्याला थोडासा साबण घ्यायचा आणि त्याने स्वच्छ तवा घासून घ्यायचा आहे आणि तो खूप छान आणि स्वच्छ असा तवा निघतोय. बघा किती छान निघाला. सुरुवात झाली आहे तवा निघायची स्वच्छ. कुठलेही तुम्ही ॲल्युमिनियमचं भांडं असेल, जर का पातेलं असेल तर तुम्ही पातेलं सुद्धा ह्याने घासू शकता. आणि त्यामुळे कसं स्वच्छ आपला तवा केला तर भाकरीसुद्धा खूप छान येते. आणि मी नेहमी हा कवरनेच तवा हा स्वच्छ करते. त्यामुळे गोळ्यांचे जर का तुमच्याकडे कवर असतील तर तुम्ही फेकून देऊ नका, त्याचा उपयोग करा. बरेच जण म्हणतात की आमच्या भाकऱ्या निघत नाही, खरं कारण हेच असतं की आपला तवा व्यवस्थित स्वच्छ घासला जात नाही म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा तवा जेव्हा आपण घेतो ना त्यावेळेस थोडा जाडसर असा तवा विकत घ्यायचा आहे, त्यामुळे भाकऱ्या आपल्या व्यवस्थित आहेत. आता आपण तो धुवून घेऊया पाण्यामध्ये. किती स्वच्छ आपला तवा झालेला आहे बघा. आपण एक कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने पुन्हा स्वच्छ असा पुसून ठेवून द्यायचा आहे. बघा आहे ना स्वच्छ आणि भाकरीसाठी रेडी झाला आहे आपला तवा. आता आपण लोखंडी भांडी आपण स्वच्छ करून दाखवली, ॲल्युमिनियमचं तवा पण घासून दाखवलेला आहे. आता आपण मातीचं भांडं स्वच्छ कसं करायचं ते दाखवायचं आहे. म्हणजे मी या रेसिपीला सगळी ही भांडी वापरलेली आहेत. आता हे मातीचं भांडं आहे, त्याच्यामध्ये मी बऱ्याचशा भाज्या बनवते, नॉनव्हेज वगैरे असतील तर त्यावेळेस काय होतं, नॉनव्हेजची भांडी केलं म्हणजे नॉनव्हेज केलं नंतर हे तेलाचं सगळं इथे चिकटून जातं आणि एक वेगळ्या प्रकारचे सुगंध येतो.
त्यासाठी आपण काय करायचं, भाजी केल्यानंतर हे भांडं स्वच्छ पाणी धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण तांदळाचं पीठ आहे माझ्याकडे, हे तांदळाचं पीठ आपण ह्यामध्ये टाकायचं आहे आणि तांदळाच्या पिठाने हे स्वच्छ मडकं धुवून घ्यायचं, म्हणजे थोडं स्क्रबरने घासून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, तेलकटपणा आहे हा कमी होणार आहे आणि आपलं भांडं स्वच्छ निघणार आहे. आपण कुठलाही मातीच्या भांड्याला साबणाचा वापर करायचा नाहीये. साबण म्हणजे जो आपण भांड्याचा साबण वापरतो तो यूज करायचा नाहीये. कुठलेही म्हणजे पोट दुखणं किंवा काही पोटाचे त्रास होऊ शकतात, म्हणून नेहमी साबण मातीच्या भांड्याला यूज करू नये. तर आता हे स्वच्छ मी तांदळाचं पीठ लावून घासून घेतलेलं आहे. आता आपण हे धुवून घेऊया. बरेच जण म्हणतात की मातीची भांडी कशी वापरायची, तर मी नेहमी मातीचं भांडं जेवणासाठी वापरते आणि अशा प्रकारे स्वच्छ करते. कारण बऱ्याच जणांना वाटतं की मातीचं भांडं वापरल्यानंतर ते खराब होतं, त्याचा वास येतो, असं काही नाही आहे. आपण आपलं स्वच्छ घासायचं, व्यवस्थित निघतं. आता हे पीठ लावून झालंय, त्यानंतर आपण काय करायचं, लिंबू घ्यायचंय आणि लिंबू ह्याला लावून ठेवायचंय. हे लिंबू आपण जवळजवळ अर्धा तास तरी हे लावून ठेवायचं. असं सगळं भांड्याला व्यवस्थित लावून ठेवायचे. अशा प्रकारे मी लावून घेतले. आता अर्धा तास आपला झालेला आहे. आपण लिंबू लावून ठेवलं होतं आणि लिंबू लावून झाल्यानंतर आपण हे मडकं पुन्हा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि आपलं हे मडकं स्वच्छ असं झालेलं आहे. त्यानंतर आपण जेव्हा जेवण करतो त्यावेळेस ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी हे शेगडीवर भांडं ठेवलं आहे आणि मंद आचेवर आपण हे पाणी उकळून घ्यायचं आहे ह्या भांड्यामध्ये. म्हणजे जे काही तेलाचं असेल किंवा मसाले काय राहिले असतील तर ते पाण्याने बॉईल होतात आणि सगळं ते पाण्यामध्ये वरपर्यंत येतं आणि ते पाणी आपण टाकून द्यायचं आहे. चला तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर पटकन लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, कारण तुम्हाला ॲल्युमिनियमची लोखंडी भांडी आणि हे मातीचं भांडं कसं स्वच्छ करायचं ते तुम्हाला माहिती पाहिजे. आता हे पाणी ठेवलं होतं आणि छानसं असं उकळलेलं आहे, त्यामुळे एक सुगंध आहे अतिशय म्हणजे खराब येतोय त्या पाण्याचा, कारण आपण ते भाजीला वापरलेलं असतं ना, तर त्यामुळे हे स्वच्छ आता भांडं झालं आहे आणि जे ऑइल असेल ते सुद्धा ह्या पाण्याबरोबर वरती आलेलं आहे. त्यानंतर आता हे पाणी आहे ना, हे आपण आता फेकून द्यायचं आहे, कारण हे खराब पाणी आहे आणि हे खराब पाणी आपण बॉईल झालं फेकून द्यायचं आहे. म्हणजे आपलं मातीचं भांडं आता स्वच्छ झालं आहे.
हे बघा, आता हे पाणी होतं मी खराब फेकून दिलेलं आहे. आणि त्यानंतर एक कपडा पुन्हा घ्यायचा आहे, स्वच्छ करायचं आहे. आणि त्यानंतर हे ऊन असेल तुमच्याकडे तर उन्हामध्ये हे सुकत घालायचं, कारण का खूप दिवस ठेवल्यानंतर ह्यामध्ये बुरशी येऊ शकते. तर आपण गरम पाणी स्वच्छ गरम पाणी घातलं होतं आणि ते बॉईल करून घेतलं, त्यामुळे बुरशी काही येणार नाही ह्याला. आणि जर का तुमच्याकडे ऊन नसेल तरी तुम्ही असंच भांडं ठेवलं तरीसुद्धा चालेल, नाहीतर उन्हामध्ये एक अर्धा तास एक तास असं ठेवून द्यायचं आहे. तर आजची मी लोखंडी कढई बघा किती चकाचक केली आहे, वाटते का लोखंडी कढई आहे. त्यानंतर आपला ॲल्युमिनियमचा तवा, लोखंडी तवा, त्यानंतर हे मातीचं भांडं कसं स्वच्छ करायचं आणि कसं घासायचं हे तुम्हाला मी दाखवलं आहे. तर पहिली सगळ्यात महत्त्वाची टीप, मातीच्या भांड्यासाठी तांदळाच्या पिठाने स्वच्छ घासून घ्यायचं आहे ते. त्यानंतर त्याला लिंबू लावायचं आहे, त्यानंतर पाणी बॉईल करायचं आहे त्या भांड्यामध्ये आणि ते फेकून द्यायचं आहे. अशा प्रकारे हे मातीचं भांडं आपण स्वच्छ केलं आहे. आणि लोखंडी कढई आणि लोखंडी तवा आपण ह्याला हार्पिक लावून स्वच्छ घासलेला आहे आणि ते 1 ते 2 सेकंदात आपला लोखंडी तवा आणि कढई स्वच्छ झाले. आणि ॲल्युमिनियमचा तवा हा गोळ्यांच्या कव्हरने स्वच्छ घासलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि नवीन लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि आनंदात राहा. धन्यवाद.